दादा वैष्णवीचे वडील कसपटे बोलत बोला आला हॅलो दादा ज्या दिवशी आपल्या मुलीने मला वाटतं लव्ह मॅरेज केली होत नाही सांगितलेलं होतं कधीच तुम्ही कोणी असं मदत सांगितलं नाही असं चाललेलं आहे नाही त्याच वेळेस आपण दुसरी गोष्ट

कधी काय होतात म्हटलं वडील आली मुलीवर मुलावर तेवढं प्रेम करतात म्हणून कधी कोण फ्लॅट देत कोण गाडी देतात प्रेमा केलं देता। प्रेमा कुठे केलं मी काय करतो आता मला ते डायरेक्ट विमानांनी बारामती रालोच ते उद्या कोल्हापूरला पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या प्रत्येका

पाठबळ पाठबळ नाही गुन्हेगारांना कोणी पाठबळ देऊ शकत नाही कसं असतं दादा कायद्याने मी वकील आता समजा